शीर्षक आहे आठवणींच्या हिंदोळ्यावर. तू मला मी तुला पाहिले नाही कधी, ना आजवर घडली भेट आपली साधी. अवचित एका क्षणी भेट ती झाली, पाहता क्षणी तुला मी प्रेमातच पडली. नजरेला नजर भिडता गेली कळी खुलून, त्यावेळी सारे काही गेले होते भुलून. वचन घेतले पुन्हा भेटण्यासाठी, आतुर झालो मनोमिलनासाठी. पण नियती काही वेगळे सांगत होती, तू कधी माझी होणारच नव्हती. पण आता जुन्या आठवणी दूर सारून, झाले गेले विसरून जाऊन, सरत्या क्षणास निरोप देऊन, आलेला क्षण जगते भरभरून. आठवणींच्या हिंदोळ्यावर जिवंतपणी भोगते मरण यातना. आठवणी सतावतात सुखावतात, त्याला सुखी ठेव करते प्रार्थना. धन्यवाद.